करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
काय सांगाल, एका बाजूला दिग्गज नेते होते आणि ठराविक नेत्यांनी ही मदार सांभाळली होती, निकालाचं श्रेय कुणाला द्याल?
सर्वप्रथम मी कोल्हापूरच्या आपल्या लोकसभेच्या सर्व मतदारांचे मनापासून आभार मानते. असं दिग्गज नेते वगैरे असं काय हे नाही आहे. आज काँग्रेस पक्षाने श्री शाहू छत्रपती महाराजांच्यावर विश्वास जो दाखवला आणि महाराजांनी पण त्यांची जी काय काँग्रेस पक्षाची इच्छा होती ती महाराजांनी मान्य केली आणि आज हा खऱ्या अर्थानं आपल्या कोल्हापूर जनतेचा विजय आहे. आणि जे आपले काँग्रेसचे दिग्गज नेते आहेत, राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेसचे दिग्गज नेते आहेत, त्याचबरोबरीनं आपले उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे दिग्गज नेते आहेत, त्याचबरोबरीनं आम आदमी पार्टी असेल, वंचितनी पण महाराजांना पाठिंबा दिला आणि इतर सर्व घटक पक्ष, सर्व नेते मंडळींचे आणि सर्व त्यांच्या कार्यकर्त्यांचे मनापासून आभार. हा विजय खरं तर कोल्हापूरच्या जनतेचा आहे आणि त्यांनीच महाराजांना पुन्हा सिंहासनावर बसवलेला आहे.
ही विजयाची सुरुवात येत्या आमदारकीची सुरुवात म्हणावी का आम्ही?
पहिला आता खासदारकीचा सगळा उपभोग घेऊ सगळेजण. आपण खासदार झालोय आज, लक्षात ठेवा, घाई करू नका, 4 महिने आहेत अजून.
धन्यवाद आपण.